तुम्हाला जर सांगितलं की आपण उपवासाला खातो तो साबुदाणा या भारतामध्ये चारशे वर्षापूर्वी तयारच होत नव्हता, किंवा ठेचा आणि भाकरी हे आपल्या महाराष्ट्राचं समीकरण आहे. आजही ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये सुद्धा ठेचा आणि भाकरी खाल्ला नाही असा एकही व्यक्ती आपल्याला सापडणार नाही. पण या महाराष्ट्रात किंबहुना भारतात चारशे वर्षाआधी मिरची नावाचा प्रकारच अस्तित्वात नव्हता हे जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला खरं वाटेल, पण ही खरी गोष्ट आहे. बटाटा, टमाटर, मिरची, साबुदाणा, अननस, मका यांसारख्या गोष्टी या भारतात चारशे ते पाचशे वर्षाआधीपर्यंत तयार होत नव्हत्या. मग या गोष्टी भारतात आणल्या कोणी, या गोष्टी भारतात आल्या कधी आणि या भारतात या गोष्टी कुणामुळे आल्या, कधीपासून उत्पादन या गोष्टींचं व्हायला सुरुवात झालं, त्याचीच ही आजची गोष्ट आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. ही गोष्ट आहे कोलंबसच्या काळातील. ख्रिस्तोफर कोलंबस हा युरोपातून निघाला. वेगवेगळ्या देशांमध्ये, वेगवेगळ्या भूभागामध्ये जाऊन वेगवेगळ्या गोष्टींचा शोध लावणं, या युरोपातल्या लोकांसाठी वेगवेगळी क्षेत्र उभा करणं, अशा गोष्टींसाठी या युरोपातून बरेचसे एक्सप्लोरर बाहेर पडत होते. समुद्रामार्गे वेगवेगळ्या भागांचा ते शोध लावत होते. त्यातच हा कोलंबस निघाला आणि तो जाऊन पोचला थेट अमेरिकेमध्ये. त्याला अनायसे अमेरिकेचा भूभाग दृष्टीपथास पडला आणि त्यावेळेस त्याला कळालं की आपण एका नवीन प्रदेशामध्ये प्रवेश केला आणि या प्रदेशामध्ये राहणारे जे कुठले स्थानिक लोक होते, नेटिव्ह अमेरिकन्स होते, त्यांची वेगवेगळी तिथं असणारी शेती किंवा त्या शेतीमध्ये करणारे तो प्रयोग, वेगवेगळ्या पदार्थांच्या त्या उत्पन्नाच्या गोष्टी त्यांना तिथं बघितल्या. तिथून पुढे जवळजवळ शंभर वर्ष या युरोपाचं आणि अमेरिकेच्या नेटिव्ह लोकांचं युद्ध चालू होतं आणि त्या युद्धाचा परिणाम मात्र असा झाला की त्या अमेरिकेमध्ये उत्पादन करण्यात येणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी या युरोपामध्ये आल्या आणि युरोपामध्ये उत्पादन करण्यात येणाऱ्या बऱ्याचशा गोष्टींचा प्रचार आणि प्रसार हा अमेरिकेमध्ये झाला. युद्धाचे केवळ आणि केवळ राजकीय परिणाम नसतात, तर त्यामधून सांस्कृतिक, आर्थिक, सामाजिक आणि धार्मिक अशा पद्धतींच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या उलाढालीसुद्धा होत असतात. आणि या उलाढालीमुळे झालं असं की अमेरिकेमध्ये उत्पादित होणारा बटाटा किंवा तिथं उत्पादित होणारा टमाटर किंवा तिथं उत्पादित होणारा मका हा युरोपामध्ये आला. पुढे शंभर ते दीडशे वर्षानंतर पोर्तुगीजांनी वास्को दी गामाच्या मार्फत या भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा प्रवेश केला. त्यांनी गोव्याच्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वसाहत उभारली. या पोर्तुगीजांच्या मागं आले डच, त्यांच्या मागं आले फ्रेंच आणि सर्वात शेवटी भारतामध्ये आले इंग्रज. व्यापारी वसाहतींच्या, व्यापारी सवलतींच्या माध्यमातून त्यांनी पश्चिम आणि पूर्ण किन-, पूर्व किनारपट्टीवर वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या वसाहती निर्माण केल्या, व्यापारी केंद्र निर्माण केले. आणि यामधूनच युरोपामध्ये उत्पादित होणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू, वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी या भारतामध्ये आणल्या. आणि यामधून भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आला बटाटा. साऊथ अमेरिकेमध्ये उत्पादित होणारा हा बटाटा युरोपातल्या पोर्तुगीजांमार्फत भारतामध्ये आला. साबुदाणा हा भारतामध्ये पहिल्यांदा आणण्याचा मानसुद्धा या पोर्तुगीजांकडेच जातो. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा या महाराष्ट्रामध्ये जन्म झाला त्याच वेळेस युरोपामधून एक गोष्ट भारतामध्ये इंट्रोड्यूस झाली किंवा भारतामध्ये आणण्यात आली, ती गोष्ट म्हणजे मिरची.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या काळाच्या आधी या भारतामध्ये मिरची अस्तित्वात नव्हती. त्यावेळेस मसाल्याच्या पदार्थांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट किंवा महत्त्वाचा घटक म्हणून वापरलं जायचं काळी मिरी, ज्याला आज आपण म्हणतो ब्लॅक पेपर. मसाल्याच्या व्यापारामध्ये भारताने कायमच जगावर राज्य केलेलं आहे. मसाले हे लक्झरी आयटम्स म्हणून त्या काळामध्ये प्रसिद्ध होते. जवळजवळ हजार ते दीड हजार वर्षांपासून भारतातून मसाले हे निर्यात केले जायचे. खास करून युरोपामध्ये मसाल्यांची प्रचंड मागणी होती आणि या मसाल्यांच्याच व्यापारी मार्गाचा शोध लावण्यासाठी, नवीन व्यापारी मार्ग सापडण्यासाठी पोर्तुगीजांनी समुद्री मार्गा मार्गे वास्को दी गामाला सगळ्यात पहिल्यांदा भारतामध्ये पाठवलेलं होतं. परंतु मिरची मात्र या युरोपांनी स युरोपियांनी सगळ्यात पहिल्यांदा भारतामध्ये आणली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या आधी जहांगीरच्या आणि अकबराच्या काळामध्ये या युरोपियन लोकांकडून भारतामध्ये आलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अननस. अननस भारतामध्ये उत्पादित होत नव्हतं. अमेरिकेमध्ये उत्पादित होणारं हे फळ युरोपियन मार्गे भारतामध्ये आलं. अकबराच्या काळामध्ये तर आंब्यापेक्षा दसपट महाग म्हणून अननसाकडे पाहिलं जायचं. जहांगीरने या अननसाची एवढी त्या जहांगीरला आवड लागलेली होती की त्याने त्या अननसाची एक स्वतंत्र बाग निर्माण केली आणि त्या बागेचं संरक्षण करण्यासाठी त्याने एक स्वतंत्र फौजसुद्धा तिथं कायम स्थानबद्ध करून ठेवलेली होती आणि त्या फौजेमार्फत तो या अननसाच्या बागेचं संरक्षण करत होता. म्हणजे या भारतामध्ये आज बटाटा, टमाटर, मिरची, मका हे आपल्या दैनंदिन जीवनातले, आपल्या जेवणामधले अतिशय अविभाज्य घटक म्हणून मानले जातात. परंतु यातली एकही गोष्ट या भारतामध्ये कधीही तयार झाली नव्हती किंवा पिकवण्यात आलेली नव्हती. ती भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पिकवण्यात आली ती या पोर्तुगीजांच्या मार्फत किंवा इंग्रजांच्या मार्फत. आज बंगाल प्रांतामध्ये प्रत्येक भाजीमध्ये किंवा प्रत्येक पदार्थामध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळतं. या बंगाल प्रांतामध्ये ज्यावेळेस युरोपियांनी, विशेषतः इंग्रजांनी आपली वसाहत निर्माण केली, सतराशे पासष्ट साली अलाहाबादचा तह झाला आणि या तहामध्ये ज्यावेळेस या इंग्रजांच्या वाट्याला पूर्णपणे कोलकाता प्रांत किंवा बंगाल प्रांत आला, त्यावेळेस या बंगाल प्रांतामध्ये शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करण्याचा निर्णय या इंग्रजांनी घेतला आणि त्याच वेळेस या बटाट्याची शेती फार मोठ्या प्रमाणामध्ये या बंगालमध्ये झाली आणि त्याची परिणिती आज अशी झाली की आज बंगालच्या प्रत्येक डिशमध्ये किंवा बंगालच्या प्रत्येक पदार्थामध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळतं. आज जगभरामध्ये पाच हजारपेक्षा जास्त बटाट्याच्या प्रजाती आहेत प्रजाती आहेत परंतु यातल्या बऱ्याचशा प्रजातींचा शोध या भारतामध्ये लागलेला आहे. मिरचीचा शोध जरी भारतात लागला नसला किंवा मिरचीचं उत्पादन सगळ्यात पहिल्यांदा जरी या भारतामध्ये झालेलं नसलं तरीसुद्धा आज जगामध्ये सुकवलेली लाल मिरचीचं सगळ्यात मोठं एक्सपोर्ट करण्याचा मान या भारताकडे जातो. भारत आज जगाला सुकलेली लाल मिरची पुरवतं. जरी युरोपियनच्या माध्यमातून या गोष्टी भारतामध्ये आल्या असल्या तरी मागच्या तीनशे ते चारशे वर्षांमध्ये भारतीयांनी त्यांना एवढ्या व्यवस्थित पद्धतीने ॲक्सेप्ट केलं, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्वीकारलं की आज आपल्या प्रत्येक जेवणाच्या पदार्थामध्ये यातली एक तरी गोष्ट हमखास असतेच. सुरुवातीला या गोष्टीला किंवा या पिकांना बिलायती या नावाने या भारतीयांनी ओळखलं आणि आज या भारताचा अविभाज्य भाग म्हणून हे घटक भारतातल्या प्रत्येक किचनमध्ये विराजमान झालेले आहेत. अशी गोष्ट आहे युरोपामधून भारतामध्ये आलेल्या बटाट्याची, मिरचीची, टमाट्याची, मक्याची आणि साबुदाण्याची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपरिचित गोष्टी ऐकण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.